अनेक गंभीर गुन्हे दाखल असलेल्या आणि दोन महिन्यांपूर्वी जुन्या वादातून चेतन रवींद्र निदाणे यांच्यावर चॉपर तलवारीनं जीवघेणा हल्ला करणारा आरोपी जितू सुरेश चव्हाण याला अटक करण्याच्या मागणीसाठी नालेगाव येथील म्युनिसिपल कॉलनी राहणारे समस्त नागरिकांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात मोठ्या संख्येने येऊन अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांना निवेदन दिलंय. तर चेतन निदाणे मारहाण प्रकरणाच्या तपासात संशय व्यक्त करून तपास अधिकारी बदलण्याची मागणी केली. यावेळी शीतल सारसर, जिनी ड्युटे, उषा साठे, सोनाली रोहकले, सविता साळुंके, सुनील शेंडगे, संतोष खरारे, राजेश खरारे, अनिल वाणे, मुन्ना शेख, प्रशांत दळवी, अनिकेत साळुंके, आदर्श साळुंके, अयान शेख, विकी उजागरे, सिद्धांत वाकचौरे, गणेश पवार, राहुल रोहकले, गणेश भुजबळ, हर्षल सारसर, युवराज सारसर आदींसह नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आरोपी हा शहरामध्ये राजरोसपणे फिरत असून त्यास अटक करण्यात आलेली नाही. आरोपीला अटक होत नसल्याने परिसरातील नागरिक आणि फिर्यादीचे नातेवाईक दहशतीच्या सावटाखाली जगत आहेत. तपास अधिकारी आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रकार करत आहेत. या प्रकरणात निपक्षपातीपणे तपास होताना दिसत नाही. आरोपी विरुद्ध प्रत्यक्षदर्शी पुरावा, घटनेतील जखमी झालेल्या फिर्यादींचा पुरावा, इतर तत्सम सबळ पुरावे असताना केवळ आरोपीला पाठीशी घालण्याच्या उद्देशाने हा प्रकार सुरू असल्याचा आरोप करण्यात आलाय.
मी चेतन निंदाने, राहणार कोपरगाव. मी सात बारा दोन हजार चोवीस रोजी को नगर येथे आले होतो मावशीच्या मुलीच्या लग्नासाठी. तर माझ्यावर गंभीर हे झालं होता, मला मारलं तीन चार जणांनी. त्यासाठी मी गुन्हा दाखल केला होता कोतवाली पोलीस ठाण्यात. तरी आरोपी सदर फिरत आहे. दोन तीन महिने झाले तरी आरोपी फिरत आहे, तरी त्यांना ताब्यात घेतलं नाही. तर मी एस पी साहेबांना निवेदन दिलं की त्यांना लवकर लवकर अटक करावी ही नम्र.
माझ्या भाच्यावर गंभीर हमला केला जितो सुरेश चव्हाण, जय चव्हाण व एक आरोपी अजून दाद्या उर्फ काय असं त्यांचं नाव आहे. त्यांचे ते आरोपी कालपर्यंत ते घरापण येऊन आम्हाला बघून चालले, आमच्या घराकर बघतो तुला असे बघून म्हणून चालले आम्हाला ते. आम्ही तरी बी काल मी पोलीस चौकीत जाऊन, कोतवाली पोलीस चौकीत जाऊन भेटून आलो पाटील साहेबांना. पाटील साहेबांच्या कानावर टाकलं, साहेब असे असे त्या आरोपी फिरू राहिले. पाटील साहेब म्हणले आम्ही त्यांना बघतो, आम्ही त्यांना धरून आणतो असे म्हणले मला, असंच दिलं पाटील साहेबांनी. तरी बी मी तुम्हाला सांगतो, चेतन निंदानेवर गंभीर पस्तीस टाक्याचा त्यांनी वार केला, पाठीवर केला. त्यांची इतकी दहशत आहे आमच्या गल्लीत. त्या राहायला आमच्या गल्लीत नव्हते. सावकारकी लोकांचे घर घेतले त्यांनी, व्याजाने पैसे दिले, व्याजाने पैसे देऊन लोकांचे घर हिसकून घेतले. त्याच्यामध्ये जोगेंद्र सासर ह्यो माझा लांबचा पाहुणा असं नाही, त्याचं घेतलं. हिरा चव्हाण त्याचं बी घर घाण ठेवलं पहिले दहा लाखात, मग त्याला सहा लाख देऊन त्याचं बी घर नावावर करून घेतलं. त्याचे बी लोक चौकशी व्हावा. त्याच्यानंतर हे लोक पैशाच्या जोरवर काही करतात. तरी आम्हाला प्रशासनाला एक विनंती तर लवकर लवकर याच्यात लक्ष देऊन याला आरोपीला अटक करावे ही आमची नम्र विनंती.
सात बारा दोन हजार चोवीसला माझा मित्र चेतन निंदने याच्यावर गंभीर स्वरूपाचा या ठिकाणी हल्ला झाला होता. हल्ले करून पूर्ववैमनस्यातून त्याच्या मामासोबत असणारे वाद, त्यांच्या मित्रांसोबत असणारे वाद, म्हणजे आरोपीला जे ज्याच्यावर अटॅक झाला होता माझ्या मित्रावर चेतनवर, त्याला माहिती सुद्धा नाही की त्याला मारलं का बरं. तर त्यांनी जाऊन सविस्तर गुन्हा दाखल केला. सगळ्या गोष्टी ज्या ज्या पोलिसांना सगळ्या गोष्टीचे या ठिकाणी त्यांनी सांगितलं कुठे काय घडलं काय नाही घडलं, तो इथे कशासाठी आला होता, तो तो आरोपींचा त्याचा काय संबंध होता, या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या. आज या गोष्टीला दोन ते सव्वा दोन महिने उलटून गेले. आरोपींचा या ठिकाणी कुठेही काही आतापर्यंत आता पोलिसांनी या ठिकाणी अटक केलेली नाही. कुठल्या प्रकारचे या ठिकाणी तपास जो आहे तो ज्या प्रकारे व्हायला पाहिजे तो झालेला नाही. आरोपी नगर शहरामध्ये सर्रास एखाद्या सामान्य व्यक्तीसारखे फिरत आहे. या ठिकाणी कुठलाही त्यांना वचक जो आहे प्रशासनाचा कायद्याचा राहिलेला नाहीये. जे संबंधित जे पीडित व्यक्ती आहेत त्यांनी त्यांच्या घरच्यांनी आधी देखील एक दोनदा पोलिसांकडे तक्रार केली की आरोपी आम्हाला दिसतात हे, तुम्ही त्यांना अटक करा, आमच्या जीवावर येऊ शकतं, आमच्या जीवावर बेतू शकतं, आमचे मुलं बाळं कामाला आहे, त्यांना त्रास होऊ शकतो. पण कुठल्याही प्रकारची दखल आतापर्यंत पोलीस प्रशासनाने या या ठिकाणी घेतलेली नाहीये. आज दोन महिने उलटून सुद्धा आरोपी नगर शहरात सर्रास फिरत असून त्यांच्यावर कुठलीही कायदेशीर कारवाई, त्यांना अटक, कुठल्याही प्रकारचे काही या ठिकाणी पोलिसांकडून जे जे आहे ते झालेले नाही. आज या ठिकाणी एस पी ऑफिसला निवेदन द्यायचं कारणच एवढं होतं की सदर आरोपींना लवकरात लवकर अटक करून योग्य ती कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा निंदाने परिवार व बाकीचे सर्व मित्र परिवार व सर्व लोकांकडून या ठिकाणी मोठं असं आंदोलन जे आहे एस पी ऑफिसच्या इथे करण्यात येईल.